नमस्कार मुलांनो, तर आज आपण मराठी हा विषय शिकणार आहोत. तर मुलांनो, आपण मराठीमध्ये ध, न आणि प हे व्यंजन शिकणार आहोत. सर्वप्रथम आपण ध हे व्यंजन शिकूया. ध धनुष्य, ध धनुष्य. तर मुलांनो, हा आहे धनुष्यबाण. इंग्रजीमध्ये ह्याला बो असे म्हणतात, बो अँड येरो. आता आपण पाहूया ध कसा काढायचा तो. तर मुलांनो, सर्वप्रथम एक गोल करायचा आहे, नंतर बारकुसा कंस काढायचा आहे, तदनंतर आणखी एक मोठा कंस काढायचा आहे. बाजूला एक उभी रेघ आणि वरती छोटूशी आडवी रेघ. अशा प्रकारे आपण ध धनुष्य हे व्यंजन काढू शकतो. ध धरण, धरण म्हणजेच डॅम. ध धरण. ध धबधबा, ध धबधबा. दुसरा व्यंजन न, न नळ, न नळ. नळ म्हणजेच टॅप. आता आपण पाहूया न कसा काढायचा तो. सर्वप्रथम गोल करायचा आहे. गोळाच्या वरती एक आडवी रेघ आणि बाजूला एक उभी रेघ. उभी रेघ काढल्यावर त्याच्या वरती एक आडवी रेघ काढायची आहे, म्हणजेच न नळ. न वन, वन म्हणजेच जंगल. न वन. न नकाशा, न नकाशा. हा आहे महाराष्ट्राचा नकाशा. आता मुलांनो, तिसरा व्यंजन प पतंग, प पतंग. पतंग म्हणजेच काईट. तर आपण पाहूया प कसा काढायचा तो. सर्वप्रथम एक उभी रेघ काढायची आहे, नंतर बारकुसा कंस काढायचा आहे, त्याच्या बाजूला परत एक उभी रेघ आणि वरती आडवी रेघ काढायची आहे, म्हणजेच प पतंग. प पट्टा. आपण कमरेला जो पट्टा घालतो तो प पट्टा, बेल्ट.
प पत्र. पत्र म्हणजेच लेटर. प पत्र. तर मुलांनो, तुम्हाला हे व्यंजन समजलेच असतील. Thank you.